नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये पारू आणि सगळे जायला लागतात. तेवढ्यात आबा येतात आणि म्हणतात, कुठे निघालात? प्रिया म्हणते, फिरायला. पारू आल्यापासून घरातच आहे ना, म्हणून म्हटलं तिला गाव दाखवावं. पारू म्हणते, आबा तुम्ही आत्ता कसे? तुम्ही तालुक्याला जाणार होतात ना? आबा म्हणतात, जाणार होतो पण नाही गेलो. बरं जा जा, मस्त फिरून या. ए नंदी, तू कुठे निघालास? मी तालुक्याच्या गावी बाजारात चाललो, चल माझ्याबरोबर. आता प्रीतू आडेवेडे घेतो आणि गाडीत बसतो. त्याचा मूड गेलेला बघून आबा म्हणतात, बरं जा. अरे तुझे दादा आणि वहिनी तुला सोडून एक घास खात नाही आणि फिरायला जाणार का? आता नंदीला खूप आनंद होतो आणि सगळे निघून जातात. आबा प्रतापकडे जातात आणि म्हणतात, गावामध्ये मुंबईवरून कुणी नवीन आलं की चौकशी कर. प्रताप म्हणतो, गावात कशाला चौकशी, पहिले घरात करा. घरात पण लोकं आलीत ना? आता मात्र आबांच्या डोक्यातली ट्यूब पेटते. दामिनी म्हणते, दिशा मी सांगते ना ते सगळं खरं आहे. दिशा म्हणते, अगं ती आईल्या वेगळी असेल. बरं चल एक काम कर, तू मला फोन लाव. आईल्या लोकांशी प्रीतमच्या लग्नाबद्दल तयारी करत असते. आता दिशा फोन घेते आणि म्हणते, सयाजी? कोण सयाजी? गावकडून. तू मला का फोन केला? आईल्या म्हणते, सया दादा तिला श्रीकांत खुणवतो. दिशा म्हणते, हे बघा तुम्ही असाल सयाजी, पण काय काम आहे ना ते पटकन बोला. ठीक आहे ठीक आहे, आणि फोन ठेवते. आईला उठून म्हणते, दिशा कोणाचा फोन होता? ती कॅटरिंगवाल्याचा, सयाजीचा. काय झालं सासू मॉम, तुम्ही त्याला ओळखता का? आईला म्हणते, दिशा दामिनी जरा बाहेर जा. आणि श्रीकांत बाकीच्या दोघांना बाहेर पाठवतो आणि म्हणतो, आईल्या तू टेन्शन नको घेऊ. आईल्या म्हणते, श्रीकांत मला थोडा वेळ दे. तेवढी सैरभैर होते की निघून जाते. दिशा म्हणते, डॅमी हीच ती आईल्या. दामिनी म्हणते, यांचीच दुश्मनी आहे. दिशा म्हणते, काय नातं असेल? दामिनी बोलते, आणि त्या आबांची ती प्रिया मुलगी. दिशा म्हणते, जिथे प्रिया तिथे आदित्य, प्रीतू आणि पारू. I am sure ते तिथेच असणार. इकडे प्रिया, प्रीतू, आदित्य आणि पारू शेतात फिरत असतात आणि प्रिया त्यांना सगळं शेत दाखवते, हळदीच्या बागा, पेरूच्या बागा. आता प्रीतू अचानक प्रियाला जवळ ओढतो. हे आदित्य आणि पारू बघतात. आता पारू पण तेच स्वप्न बघते. तिला आदित्य जवळ ओढतो आणि फिरवतो. आदित्य म्हणतो, पारू पारू काय झालं? पारू म्हणते, काहीच नाही. तेवढ्यात एकजण बघतो आणि रणजितला फोन करतो. त्या सयाजीरावची मुलगी इथे शेतात आहे. रणजित म्हणतो, तिला उचला. प्रीतू आणि प्रियाला एकटं सोडण्यासाठी पारू म्हणते, आदित्य सर चला. तो म्हणतो, कुठे? ती म्हणते, चला तुम्हाला दातपडक्याचं झाड दाखवते. तो म्हणतो, काय? ती त्याला घेऊन जाते. प्रिया म्हणते, मला पण बघायचे दातपडक्याचं झाड. प्रीतू म्हणतो, तू म्हातारी झाली का ते बघायला? तो आता तिला जवळ ओढतो आणि म्हणतो, प्रिया मॅडम I love you म्हणा ना. तो तिला अजूनच जवळ घेतो. आता प्रिया पळायला लागते. तो तो स्टॅच्यू जवळ जात म्हणतो, प्रिया मॅडम आता नाही सोडणार, बोला ना. प्रिया हू हू करत असते. तो म्हणतो, काय झालं, बोलत का नाही? ते आता जोरात हू हू करते. तो म्हणतो, अच्छा स्टॅच्यू का? तो आता प्रियाच्या खूपच जवळ जातो आणि रणजितचा माणूस बघतो. प्रिया त्याच्या कानामध्ये I love you म्हणते आणि रणजितचा माणूस ऐकतो. आता दोघं पळायला लागतात. तो फोन करून म्हणतो, रणजित शेठ, ही सयाजीची मुलगी कोणत्या तरी पोराच्या प्रेमात पडली आहे आणि दोघंजणं इथं शेतात आहे. रणजित म्हणतो, काही करून उचला तिला आणि ते पोरगं मध्ये आलं ना त्याला संपवा. तो म्हणतो, ठीक आहे शेठ. आता रणजित पाण्यात दगड मारतो आणि म्हणतो, आता या सयाजीला तोंड दाखवायला जागा ठेवणार नाही. एका बाजूला आदित्य आणि पारू असतात आणि दुसऱ्या बाजूला प्रीतू आणि प्रिया पळतात. आता प्रियाला पळवल्यानंतर काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.